वडगावमधील लोकनेते बळवंतराव यादव हॉस्पिटल सुसज्ज स्वरूपात उभे करण्याच्या हालचालींना वेग आलाय. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत प्रशस्त जागेचा प्रस्ताव तातडीनं सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या असून खासदार धैर्यशील माने, आमदार अशोकराव माने यांनीही हॉस्पिटल आणि राज्य कामगार विमा दवाखान्याच्या तातडीच्या उभारणीसाठी प्रशासनाला मार्गदर्शन केले. महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून स्वच्छतेसंदर्भातील नियम तोडणाऱ्यांविरोधात कारवाई अधिक कडक करण्यात येते. याचाच एक भाग म्हणून क्रांतिसिंह नाना पाटील नगर इथल्या नवीन वाशीनाका चौकाजवळ बळवंत रामचंद्र पवार या रहिवाशानं सकाळी उघड्यावर कचरा टाकल्याचं आरोग्य निरीक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या निदर्शनाला आलं. तत्काळ कारवाई करत आरोग्य निरीक्षक श्रीराज होळकर आणि त्यांच्या टीमने पोवार यांना रोख 500 रुपये दंड भरण्यास सांगितला. या घटनेची माहिती सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील आणि मुख्य आरोग्य निरीक्षक डॉक्टर विजय पाटील यांना देण्यात आली. त्यानंतर सहाय्यक आयुक्त पाटील यांनी बळवंत पोवार विरोधात फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. पोलीस घटनास्थळी पोहोचल्यानंतर त्यांनी संबंधित नागरिकास समज दिली आणि महापालिकेची माफी मागावी अशी सूचना केली. अखेर पोवार यांनी माफी मागितली आणि ठोठावलेला 500 रुपयाचा दंडही भरला.
मी लोटून तिथं कचरा लावला होता. कामगारांनी सांगून तो कचरा नेला नाही म्हणून मी कचरा तिथं लावला. माझी चूक झाली.
ओके, पावती मला
आणि पावती 500ची पावती केलेली आहे.
केलेली आहे. पुढे फोटो.
ही कारवाई आरोग्य निरीक्षक श्रीराज होळकर यांच्या नेतृत्वाखाली मुकादम योगेश बनसोडे, रोहित बावडेकर, अमय गर्दनकर आणि धनाजी दाबाडे यांच्या सहकार्यानं करण्यात आली आहे. प्रशासनानं यापुढे देखील अशा प्रकारे नियमभंग करणाऱ्यांवर कठोर कारवाईचे संकेत दिलेत.